हॅलो फ्रेंड, मी अश्विनी. आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी कारल्याची रेसिपी घेऊन आले आहे. सुकं कारलं कसं बनवायचं, चला त्यासाठी लागणारा मसाला घेऊया. पाहू शकता मी कारले घेतले, मी 3 ते 4 कारले घेतले होते आणि ते रात्रीच असे कट करून घेतले होते आणि त्याच्यात मीठ, हळद आणि लिंबू पिळून रात्रभर मी असेच ठेवले आणि त्याला पाहू शकता असं पाणी सुटलं आहे खाली, त्याला असं पाणी सुटलेलं आहे एकदम कारल्याला. आता ते धुवून आणि चांगले पिळून घ्यायचे. एकीकडे मी कारल्यासाठी लागणारा मसाला काढून घेतला आहे. लसूण, शेंगदाणे, खोबरं हे सगळं असं दळून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि बाकीचं सगळं असं दळून घ्यायचं. चला मग हे कारले असे धुवून काढू आणि 2 ते 3 पाण्याने धुवून काढायचे आणि चांगले पिळून काढायचे, कारण की त्याला मीठ जास्त टाकलं होतं ना, तर ते खारट ना लागू म्हणून ते धुवून काढायचं. आपण परत वरून मीठ टाकणार आहे त्याला, चवीनुसार मीठ घालायचं वरून परत परत त्या टायमाला. पाहू शकतात मी 2 ते 3 पाण्याने कारले चांगले धुवून घेतलेले आता. आणि एकीकडे मसाला कोरडा सुका मसाला वाटून घेऊ. कोरडंच वाटायचं, त्याच्यात काय पाणी बिणी घालायचं नाही. चला मग मसाला वाटून घेते मी. मी मसालासुद्धा असा बारीक करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त खोबरं, शेंगदाणे आणि लसूण हे 3च वस्तू मी दळून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीनं दळून घ्यायचं. आणि एकीकडे मी कांदा आणि टोमॅटो घेतलं, अर्धा टोमॅटो आणि 2 बारीक बारीक कांदे आहे, पाहू शकता खूप बारीक आहे. आणि तुमच्याकडे समजा मोठा कांदा असला तर एकच घ्या, तुम्ही काय 2 घेऊ नका, एक घ्या. माझ्याकडे छोटे छोटे होते म्हणून मी 2 घेतले, तर याच्यापेक्षा मोठा कांदा असेल तर एकच घ्या तुम्ही. आता हे सगळं बारीक कट करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो ऑप्शन तुम्हाला जर आवडत असतं कारल्यामध्ये कांदा आणि टोमॅटो तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत तुम्ही तसंच कारलं त्याला तसं चांगलं परतून घ्यायचं. आणि एकीकडे मी मसाला घेतला, त्याला लागणार धने पावडर, आपली ही लाल मिरची आहे, वाटलेली मिरची घरची दळलेली मिरची आहे आणि हळद घेतलेली आहे. तर मी आता कढई ठेवली गॅसवर तापण्यासाठी आणि त्याच्यात तेल ओतून हे कारले चांगले तेलात फ्राय करून घ्यायचे, परतून घ्यायचे चांगले. मी तेल टाकलं आहे, दोन वगळी तेल टाकलं आहे. तुम्ही पाहू शकता माझी वगळी थोडी मोठी आहे, त्याच्यामुळे मी 2च वगळी तेल टाकलं. तुम्हाला थोडं तेल लागत असेल जास्त तुम्ही वरून टाकू शकता त्याला कारल्यासाठी, कारण की परतण्यासाठी चांगलं तेल लागतं. चांगलं तेलात असे चांगले परतले पाहिजे कारले. तर मी आता तेल तापलं आहे, तेल माझं गरम झालं आहे, तर मी त्याच्यात हे सगळे कारले टाकते. तुम्हाला वाटलं असं नाही ना बिया नाही काढलेल्या, यांनी बिया कमून नाही काढल्या, कारण की बिया खूप चांगल्या राहतात शरीरासाठी आणि कारले हे डोळ्यासाठी चांगले राहतात आणि म्हणजे डोळ्यांसाठी काय प्रत्येक आपलं म्हणजे याच्यासाठी चांगले राहतात शरीरासाठी कारले. आणि बियासुद्धा चांगले राहतात, बियासुद्धा चांगल्या खाल्ल्या पाहिजे, कारण की हे तेलात टाकले छान असे फ्राय होतात ते बीसुद्धा कारल्याचं. आता तेलात टाकून मी चांगलं असं परतून घेणार. छान असे फ्राय करून घ्यायचे कारले, परतून घ्यायचे.
गॅस मिडियमच ठेवायचा, म्हणजे सगळे असे कारले परतल्या जात्या आणि कारल्याला अधूनमधून हलीत राहायचं, जे करून सगळे कारले असे परतल्या जाईन तेलामध्ये. चांगले असे कारले परतून घ्यायचे, परतीत राहायचे. ज्यावर कारल्याचा असा कलर बदलत नाही त्यावर कारले असे परतून घ्यायचे चांगले. पाहू शकता माझ्या कारल्याचा कलर कसा बदलू राहिला, कारले परतू राहिले. थोड्या वेळ आणखीन चांगले असे कारले परतून घ्यायचे, अजून छान असे कारले परतून घ्यायचे. आपण जसं तळून घेतो त्याला तसंच आपण परतून घ्यायचं, हे तळल्यासारखंच करायचं. ते चांगले असे परतून घ्यायचे आणि ते तुटतात सुद्धा कारले. हे पहा. आणि हे परतून झाल्यावर हे कारले काढून घ्यायचे एका ताटलीमध्ये परतून झाल्यावर. आणि कांदा टोमॅटो हे तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं त्याचं. छान असे कारले माझे परतून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान असे कारले, किती छान असे कारले परतून घेतले आणि मी ते काढून घेतलेले आहे. आणि खाली तेल उरलेलं आहे तर त्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेते. परतून झाला आणि मी टोमॅटोसुद्धा त्याच्यात टाकून दिले परतायला. टोमॅटोसुद्धा थोडंसं परतून घ्यायचं, टोमॅटोसुद्धा असे परतून घ्यायचे चांगले. टोमॅटो परतल्यानंतर थोडीशी हळद, धने पावडर, मिरची टाकून घ्यायची. कारले टाकून घेतले, थोडीशी हळद टाकायची, हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची, लाल मिरची धने पावडर टाकून हलवून घ्यायचं चांगलं असं. वाटण केलेला शेंगदाणा खोबऱ्याचा कूट असं टाकून घ्यायचा, ते सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. थोडंसंच मीठ टाकायचं आधी, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि शेंगदाण्याचं कूट आहे ना ते वाटून केलेलं आपण सारण, ते थोडंसंच टाकायचं मापात आधी. मग आपल्याला जर लागलं तर आपण वरून टाकायचं, नाही तर मग नाही टाकायचं, जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. आणि असं परतून द्यायचं थोड्या वेळ झाकण ठेवून वाफेवर.
थोडंसं घेऊन द्यायचं, कमी गॅस करून त्याच्यात झाकण ठेवायचं आणि चांगलं परतून द्यायचं वाफेवर. ते अधूनमधून झाकण काढून त्याला थोडंसं हलवून घ्यायचं, कारण की ते खाली डागू नये म्हणून हलवून घ्यायचं. आणि तुम्हाला जर मिरची तिखट लागत असेल झणझणीत असं, तर तुम्ही अजून तिखट करू शकतात, मिरची थोडी अजून टाकू शकतात तुमच्या चवीनुसार. आणि फिक्कं लागत असेल तर तुम्ही मीठ ते मिरची कमी टाकायची. त्याच्यात मी शेवटला अजून एक वस्तू ॲड करणार आहे, तो आहे गूळ. थोडासा असा गूळ घ्यायचा, थोडाच घ्यायचा गूळ, असा थोडासा गूळ घ्यायचा, तो टाकायचा आणि तो असा मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये, जेणेकरून कारल्याची टेस्टसुद्धा खूप छान अशी लागते खायला. आणि झाकण ठेवून ते चांगलं वाफेवर परतून द्यायचं. तुमच्याकडे लिंबू जर असलं तर तुम्ही लिंबूसुद्धा असं वरून त्याच्यावर पिळू शकतात, टेस्टसुद्धा छान लागते त्याची लिंबानीसुद्धा. लिंबूसुद्धा आम्ही म्हणजे थोडंसं पिळू शकते. अशा पद्धतीनं माझी कारल्याची सुकी भाजी झालेली आहे. आणि त्याच्यावर थोडीशी अशी हिरवीगार मस्त कोथिंबीर टाकायची आणि हलवून घ्यायची ती. तुम्हाला माझी अशी कारल्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशी छान अशी कारल्याची भाजी झालेली आहे.